नमस्कार मित्रांनो, जय महाराष्ट्र. महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये सर्वात मोठा उलटफेर सध्या पाहायला मिळतोय. ठाकरेंनी साथ दिल्यास संपूर्णपणे आम्ही लवकर यायला तयार, मातोश्री आमचीच. मित्रांनो, राज्याच्या राजकारणात नेमकं पडद्याच्या मागे काय घडतंय? उद्धव ठाकरेंची शिवसेना पुन्हा नवीन येते का? बघूया काय सविस्तर बातम्या. देवा रे देवा, हे तर थकलेले सरकार. मुंबई महापालिकेचे 17,000 कोटी थकवले, मिंधेंची निर्लज्ज कबुली. एकनाथ शिंदेंना सामनातून जोरदार टीका. हे राजकीय व्यासपीठ नाही, शिंदेसमोरच सुनावले. शिंदे गटाच्या बेकायदा बॅनरबाजीवरती न्यायमूर्ती अभय ओक यांचा हातोडा. महाराष्ट्रात एकनाथ शिंदेंना अडचणीत आणण्यासाठी भाजपा सरसावल्याची माहिती. महिलांना एक खून माफ करा, रोहिणी खडसेंची राष्ट्रपतींकडे मागणी. महिला दिनी एक्सवर पोस्ट, राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू यांना टॅग केले. महाराष्ट्रात छळवणूक. शिवसेनेचे मुंबईत आज निर्धार शिबिर. शिवसेनेचे मातब्बर नेते, उपनेते राहणार उपस्थित. उद्धव ठाकरे करणार संध्याकाळी मार्गदर्शन. ठाकरेंच्या सभेला प्रचंड जनसमुदायाची गर्दी राहण्याची शक्यता. बजेटमध्ये 2100 रुपयांची घोषणा नाही. पुढील 3 ते 4 वर्षे 2100 रुपये देणारच नाही. महिला दिनी लाडक्या बहिणींना झटका. आर्थिक डोलारा सावरण्याचा सरकारचा प्रयत्न, मात्र लाडक्या बहिणीमुळे सरकार डुबले. देशमुख कुटुंबाने जपलेला सद्भाव पुढे नेण्यासाठीच यात्रा, काँग्रेस प्रदेशाध्यक्ष हर्षवर्धन सपकाळ यांची माहिती. काँग्रेसची मस्साजोग ते बीड सद्भावना रॅली आजपासून झाली सुरू. 2 दिवस चालणार रॅली. भैयाजी जोशी पुन्हा बरळले, आम्ही चेहरे पाहून पुरस्कार देतो. भैयाजी जोशी यांनी मराठी भाषेबद्दल परवा केले होते वक्तव्य. त्याविरोधात महाराष्ट्रात संताप व्यक्त आला, मात्र शिंदे गट आणि भाजपाने कोणताही संताप व्यक्त केला नाही. भाजपा आमदार राम कदम यांच्या विरोधातील खटल्याचे व्हिडिओ रेकॉर्डिंग होणार. राम कदम यांची आमदारकी जाण्याची शक्यता. राम कदम यांच्या अडचणीत मोठी वाढ होणार असल्याचे सध्या समोर येत आहे. मुंबईकरांची लाईफलाईन बेजार, मिंधेंच्या काळात प्रचंड तोट्यात. बेस्टच्या डोक्यावरती तब्बल 10,475 कोटींची देणी. सरकारी देयकाचा 5,000 कोटींचा बोजा सरकार, मुंबई महापालिका, शिंदेगट भाजपने खड्ड्यात नेलीचा आरोप.
बीडचा आका गेला जेलात, आता खोक्याबाई उगवला. भाजप आमदार सुरेश धस यांच्या मारकुट्या कार्यकर्त्यावरती गुन्हा दाखल. मारहाणीचा व्हिडिओ होतोय सध्या सगळीकडे प्रचंड स्वरूपात व्हायरल. भाजप नेत्याचा 5 कोरियन महिलांवरती बलात्कार. मोदींच्या लाडक्या बालेश धनखड याला ऑस्ट्रेलियात 40 वर्षांचा तुरुंगवास. राज्यात खळबळ. गुजरातमधील अर्धे काँग्रेस नेते भाजपला मिळालेले. कार्यकर्त्यांच्या बैठकीत राहुल गांधी संतापल्याची भावना. आता गुजरातमध्ये होणार काँग्रेसमध्ये उलटफेर. छत्रपतींची बदनामी रोखण्यासाठी अधिवेशनात कायदा करा, खासदार उदयनराजे भोसले गरजले. औरंगजेबाची कबर उखडून टाका, पुन्हा एकदा जोरदार हल्लाबोल. सभागृहात नुसता शोर नको, शिकार करायला शिका. परब यांच्या माफीनाम्यासाठी रणकंदन. सत्ताधाऱ्यांच्या गदारोळामुळे विधान परिषदेचे कामकाज तीनदा तहकूब. कुत्र्यांच्या नावावरून भाजप बॅकफूटवरती. राज्यभरातील 70% वीज ग्राहक होणार बिलमुक्त. मुख्यमंत्र्यांची अखेर मोठी घोषणा. शेतकऱ्यांनाही वर्षभर वीज उपलब्ध होणार असल्याची दिली महत्वाची अपडेट. जमेपेक्षा खर्चात 20,000 कोटींची वाढ, सरकार आले डबघाईला. सरकारची चिंता वाढली, विरोधक घेरणार. मात्र महाराष्ट्र सरकार लाडक्या बहिणींसह वेगवेगळ्या योजना बंद करण्याच्या चर्चेत. औरंगजेबाच्या कबरीला केंद्राने 6.5 लाखांचा निधी दिला. कबर उखडून टाका, उदयनराजे भोसले अखेर गरजले. इतर भाजप नेते काय झोपा काढतायत का? उद्धव ठाकरे शिवसेनेचा भाजपसह शिंदेगटाला जबरदस्त टोला. हिंदुस्थानींना बेड्या, साखळदंड, नेपाळींना सन्मानाने पाठवले. नरेंद्र मोदी गप्प का? विरोधकांचा सवाल. देशभरात प्रचंड झाला मोठा संताप. राज्यावर 8,000 कोटी रुपयांचे कर्ज पुरवणी मागण्यातून सरकारच्या तिजोरीवरती डल्ला. विरोधी पक्षनेते अंबादास दानवे यांचा सरकारवरती थेट पुराव्यासह आरोप. शिवरायांच्या जयघोषाने अवघे फोर्ट दुमदुमले. लोकाधिकार महासंघाचे भव्यदिव्य शिवराय संचलन जल्लोषात उद्धव ठाकरे होते उपस्थित.
ठाणे महापालिकेचे 5,000 कोटींचे आभासी बजेट, हातीराय आणा आणि बाजीराव म्हणा. एकनाथ शिंदेंनी शिवसेना खड्ड्यात घातल्याची उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेची टीका. फडणवीसांनी शिंदे यांच्या बिल्डरवर मित्राला हटवले. अजय आशेर यांचे उपाध्यक्षपद घेतलं काढून. शिंदेंना पुन्हा नववा धक्का. प्रवीण परदेशी असणार संस्थेचे नवे सचिव, मुख्यमंत्र्यांनी हटवले. गद्दारांच्या सेनेचे नाव आजपासून अनाजी सेना. उद्धव ठाकरेंचा एकनाथ शिंदेच्या सेनेवरती जबरदस्त प्रहार. ठाकरे वाईल्ड लाईफ फाउंडेशनला पुन्हा आंतरराष्ट्रीय बहुमान. नेपाळमधील पालिंची झुटाके दखल घेत मोठा पुरस्कार प्राप्त. उपमुख्यमंत्री शिंदे देखील अडचणीत. यवतमाळच्या 302 कोटींच्या गैरव्यवहार प्रकरणी शिंदेंना सर्वात मोठा धक्का. शिंदेंनी मंजुरी दिल्याचा मुख्य सचिवांचे मुंबई उच्च न्यायालयात प्रतिज्ञापत्र. गद्दारांना शिवसैनिक जागा दाखवतील. कंधारे पाटील यांना परत यावे लागेल. उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेच्या बैठकीत निर्णय. मात्र पुन्हा दक्षिण सोलापुरात शिवसेना उभे, शरद कोळी यांचं ग्वाही. जात, धर्म आणि लिंगभेद नसलेल्या समाजाची गरज, नितीन गडकरी. मात्र महाराष्ट्रात भाजप करते जात, हे नितीन गडकरींनी त्यांच्या सांगावं, ठाकरेंच्या संजय यांची टीका. यावरूनच सध्या भाजप आणि शिंदेगटात जुंपल्याचं सध्या पाहायला मिळतंय. उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेने मात्र शिंदेला टार्गेट करण्याचं ठरवलं असून शिंदे सेनाच ही महाराष्ट्र असल्याचं सध्या पुन्हा एकदा संजय राऊतांनी म्हटलंय. भाजप जे काम करते ते खूप चांगलं काम आहे, असे देखील संजय राऊतांनी म्हटलंय. त्यामुळे नेमकं राज्याच्या राजकारणात पुढील काही दिवसात काय होईल हे कोणीच सांगू शकत नाही. मित्रांनो, आपल्याला काय वाटतंय, महाराष्ट्रात पुन्हा शिवसेना शिंदेगट सत्तेतून बाहेर पडेल का? प्रतिक्रिया द्या.